नमस्कार. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज कीर्तनातून चांगलीच वाभाडे मोहितरावचे काढतात. त्यामुळे मोहितरावला कुठेही तोंड दाखवायची जागा शिल्लक राहिलेली नसते. त्यावेळेला मोहितराव तिथून पळ काढतच असतो, पण तेवढ्यात मात्र गोपाळ मोहितरावची कॉलर पकडतो आणि मोहितरावला बोलतो, तुझी हिंमत कशी झाली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या इंदूविषयी चार चौघात काहीतरी उगाचच भिंतीवर लिहिण्याची? मुळात तुझी लायकी तरी आहे का? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलास ते तुला समजतंय तरी का? तुझं वागणं कितपत योग्य आहे ते कळतं का तुला? आणि म्हणे मी नेता. अरे तुम्हाला तुमची कामं समजत नाही, ती सुद्धा तुम्हाला आम्ही समजावून सांगावी लागतात. अरे तिथेच तर सर्व काही आलं. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या माणसांना धडा हा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय गप्प नाही बसलं पाहिजे, कारण तुमच्यासारखी माणसं लायकी नसलेलीच असतात. आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. आज मला तुमच्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. माझ्या इंदूविषयी असं घाणेरडं लिहिताना तुला काहीच कसं वाटलं नाही? आणि गोपाळ मोहितरावला तुडवत असतो. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ थांब, अरे काय करतोयस तू? गोपाळ, अशाने फक्त आणि फक्त तुझी बदनामी होईल आणि गोपाळ तुला काही झालेलं मला सहन होणार नाही. प्लीज हे सर्व थांबव ना गोपाळ, प्लीज. तेव्हा लगेच इंदू असं बोलताच गोपाळ बोलतो, तू तर गप्प बस इंदू. काल जे काही झालं सर्वांदेखत झालं, पण तुम्ही मला कुणीही सांगितलं नाहीत. पप्या, अधोक्षज तू सुद्धा. आदू मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आपल्या मित्रांच्यात काही झालं तरीसुद्धा आपण सगळे मिळून हे सगळं सॉल्व करायचो, पण तुम्ही तर मला बाजूलाच केलं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, अरे गोपाळ दादा तसं काही नाही. गोपाळ दादा तू प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. मी तुला खरंच सांगतो गोपाळ दादा, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, विश्वास आणि तुमच्यावरती? अरे इंदूच्या बाबतीत एवढी मोठी गोष्ट घडली, पण तुम्ही मात्र मला एका शब्दाने सांगितलं नाही. तुम्ही काय केलं? तुम्ही तर माझ्यापासून सगळं काही लपवलं, मला एकटं पाडलं. अरे या मोहितरावसारख्या भ्याड माणसाला घाबरण्यापेक्षा त्याचं थोबाड फोडलं असतं, त्याच्या नांग्या ठेचल्या असतात तर कदाचित कदाचित मी तुम्हाला मानलं असतं, पण तुम्ही ते सुद्धा केलं नाहीत. अरे तुमच्या आपल्या ग्रुपमधल्या इंदूचा अपमान केला ना याने, मग याला धडा शिकवायलाच पाहिजे होता. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ पुरे, जे झालं ते झालं, आणि तसंही प्रत्येक वेळेला असं कुणावरतीही धावून जाऊन प्रश्न सोडवता येत नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणावरतीही धावून जाण्यापेक्षा प्रत्येक वेळेला जरा विचार करून वागत जा, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटत नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला मात्र गोपाळ म्हणतो, कुणाला काय होतो आणि कुणाला काय नाही याच्याशी माझं देणंच घेणं नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, माझ्यापासून तुम्ही लांब राहायचं. त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, काय व्यंकट महाराज तुम्ही, अहो तुम्ही तर इथे लोकांना ज्ञान पाजळत असता, पण इथे तुमचाच मुलगा तुम्हाला फाट्यावर मानतो. खरं सांगायचं तर तो तुम्हाला भावसुद्धा देत नाही आणि तुम्ही मात्र लोकांना धडे शिकवता. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने ओरडतो, मोहितराव तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरीसुद्धा तुझी आत्ताच्या आता जीभ हसडेल आणि तुझी अशी काही अवस्था करेन ना की तू तोंड दाखवायच्या लायकीचा राहणार नाहीस. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, ए गोपाळ, काय आहे ना, तू डॉक्टर आहेस तर डॉक्टर म्हणून गप्प राहा, उगाच माझ्यासमोर शहाणपणा करू नकोस. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि गोपाळ मोहितरावच्या नांग्या टेचत त्याला फरफटत गावातून धिंड काढत असतो. त्यावेळेला गावकरीसुद्धा गोपाळला साथ करतात आणि गोपाळला बोलतात, गोपाळ तू जे काही करतोयस ना ते अगदी योग्य करतोयस. तुला आमची काही साथ लागली तर सांग. अरे या असल्या माणसाला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहू शकत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्ही सगळ्यांनी शांत व्हा, कशाला उगाच या माणसाच्या नादी लागताय आणि तसंही या माणसाच्या नादी लागायची गरजच नाही. काही झालं तरीसुद्धा सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, लक्षात ठेवा, तुम्ही माझा अपमान केलाय, तुम्ही माझ्याशी जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र तुम्हाला भोगावी लागणार आणि त्याची शिक्षा खूपच भयानक असणार, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही अशी. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, ए मोहितराव, आम्ही तुझ्या कोणत्याच शिक्षेला घाबरत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, तू स्वतःचं बघ, उगाच आमच्या कामामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करू नकोस. जर का तसा प्रयत्न करत असशील तर मात्र मी तुला सोडणार नाही आहे मोहितराव, तुझी योग्य ती लायकी तुला दाखवेनच.
आणि ती दाखवायला मला अजिबात वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, काय ना व्यंकट महाराज, तुम्ही कीर्तन करताना छान दिसता, उगाच आमच्या पायरीवरती उतरू नका. जर का आमच्या पातळीवर उतरलात ना तर तुम्हाला जमणार नाही हो. त्यामुळे तुम्ही तुमचं काम करा, नको आमच्या नादी लागू. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो आणि ते खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायचं नाही. आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरीसुद्धा गावकऱ्यांना सांगीन की याला चांगलंच ठेचा, ह्याची चांगलीच लायकी याला दाखवा, त्याशिवाय ह्याचं तोंड बंद होणार नाही. तेव्हा मात्र मोहितराव बोलतो, हे बघा व्यंकट महाराज, तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं करताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी कुणासमोर कधी झुकलो नाही आणि कधी कुणासमोर झुकणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुझ्या पापाचा घडा भरला आणि तुझ्या पापाचा घडा खूपच भयंकर भरलाय. जर का नीट विचार केलास तर बरं होईल, नाहीतर तुझी चांगलीच वाट लागेल. खरं सांगायचं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलीस तेच मला कळत नाही. इंदू, मुळात तू या माणसाच्या नांग्या ठेचायला पाहिजे होतीस, तू गप्प बसलीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, मी गप्प नाही बसले तर मी शांत होते, कारण मला या माणसाला त्याची लायकी दाखवून द्यायची होती. खरं सांगायचं तर व्यंकू महाराज, खरं सांगू का, मला या माणसाबद्दल काहीच वाटत नाही, कारण या माणसाने कितीही घाणेरडं कृत्य केलं तरीसुद्धा मी त्याच्यासारखा विचारच करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ताच्या आत्ता त्या मोहित रावला गोपाळने पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.